Mahavarta Live मध्ये स्वागत आहे. आंबेठाण पाईट जिल्हा परिषद गटात विकास कामांचा धडाका, शरद बुट्टे पाटील यांच्याकडून भूमिपूजनाचा जोर. आंबेठाण पाईट जिल्हा परिषद गटात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकास कामांना गती मिळत आहे. येथील विद्यमान जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी विकासाच्या मुद्द्यावर जोर देत गावागावात आणि वाडी वस्तीवर भेटी देऊन विकास कामांचं भूमिपूजन केलं आहे. यामुळे आगामी निवडणुकीत विकास हाच मुख्य मुद्दा ठरणार असल्याचे संकेत मिळत आहेत. शरद बुट्टे पाटील यांनी नुकतेच कुरकुंडी गावात दोन महत्त्वाच्या रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन केलं. यामध्ये कुरकुंडी भागसेवस्ती रस्त्यावर 20 लाख रुपये आणि कुरकुंडी किवळे कुरकुंडी जुना रस्त्यासाठी 10.50 लाख रुपये खर्चाच्या कामांचा समावेश आहे. या रस्त्यांमुळे कुरकुंडी परिसरातील वाहतूक सुलभ होणार असून शेतकरी आणि स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. भूमिपूजन कार्यक्रमाला गावकरी, स्थानिक नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शरद बुट्टे पाटील यांनी गेल्या काही वर्षात आंबेठाण पाईट रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण आणि आरोग्य सुविधा यासारख्या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यांच्या या प्रयत्नांमुळे गटातील अनेक गावांमध्ये विकासाची गंगा पोहोचली आहे. कुरकुंडी येथील रस्त्यांचं काम हा त्याचाच एक भाग आहे. बुट्टे पाटील यांनी गावागावात भेटी देऊन स्थानिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्याच सोडवण्यासाठी तातडीनं पावलं उचलली. यामुळे गावकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आंबेठाण जिल्हा परिषद गटात येत्या निवडणुकीत विकास हाच प्रमुख मुद्दा असेल. बुट्टे पाटील 20 वर्षांपासून यांनी गाव वाडी तिथे विकास या सूत्रावर कामं हाती घेतली आहेत. त्यांच्या या कामगिरीमुळे मतदारांमध्ये सकारात्मक संदेश जात आहे.